परिषदेमध्ये उपस्थित आदरणीय बुद्धगयावरून आलेले भिक्खू प्रज्ञाप्रियोजी, माझ्या बाजूला बसलेले आदरणीय भिक्खू धम्मसारजी, आर्या सामावतीजी, आर्या उत्तरा, सर्व पत्रकार बंधू आणि उपस्थित सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, या ठिकाणी दिनांक 27/7/2025 ते 5/8/2025 या 10 दिवसीय अनागारिका शिबिर या ठिकाणी सुरू आहे. आणि दोन आपण पाहत आहात की आपल्या परळी येथील सीमाताई कांबळे या भिक्खुनी झालेल्या आहेत आणि हिंगोलीवरून एक ताई आलेल्या आहेत, त्याही इथे भिक्खुनी झालेल्या आहेत. बुद्धगया महाबोधी विहार मुक्ती आंदोलनात लढा हा गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. पण त्यांनी सांगितलं की अनागारिक धम्मपालांनी बुद्धगया मुक्ती झाली पाहिजे. त्यासाठी बुद्धगया आपण पाहतो की हिंदूंचं मंदिर असेल, हिंदूंच्या ताब्यामध्ये आहे, मुस्लिमांची मस्जिद असेल, मुस्लिमांच्या ताब्यामध्ये आहे, ख्रिश्चनांचं मंदिर, चर्च असेल, ते त्यांच्या ताब्यामध्ये आहे. परंतु भारतामध्ये एकमेव असं बुद्धगया ठिकाण आहे की ते बौद्धांचं, ज्या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाला ज्ञानप्राप्ती झाली, संबोधीचा साक्षात्कार झाला आणि सर्व जगातील लोक त्या ठिकाणी पवित्र बुद्धगया म्हणून दर्शनाला येतात, ते बुद्धगया आजही हिंदू महंतांच्या ताब्यामध्ये आहे. आणि म्हणून 1859ला जो ॲक्ट बनलेला आहे, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या कालखंडामध्ये नेहरूंच्या सरकारने बनवलेला, आमची मागणी आहे की तो ॲक्ट बदलला पाहिजे आणि संविधानिक स्वरूपामध्ये बुद्धगया ही बौद्धांच्या ताब्यामध्ये मिळाली पाहिजे. ही मागणी गेल्या अनेक वर्षापासून आदरणीय भदंत सुरेश ससाईजी यांनी सुद्धा हा लढा सुरू केलेला आहे. आता एक लामा भिक्खू आहे बुद्धगयेला, ते लामा बुद्धगया मुक्तीसाठी सातत्यानं फेब्रुवारी महिन्यापासून ते मुक्ती लढा लढत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक जागोजागी बुद्धगया महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यामध्ये आलं पाहिजे या दृष्टिकोनातून सर्वीकडे जनजागृतीचं काम आणि बुद्धगया बौद्धांच्या ताब्यामध्ये कसं येईल या दृष्टीनं प्रयत्न सुरू आहे. त्या ॲक्टमध्ये असं लिहिलेलं आहे की 4 बुद्धिस्ट लोक त्या ॲक्टमध्ये आहेत आणि 5 हिंदू आहेत आणि पाचवा जो हिंदू आहे तो त्या जिल्ह्याचा कलेक्टर जो आहे तो कलेक्टर दरवर्षी तो हिंदू असला पाहिजे असा नियम आहे आणि तो त्यांनी जे निर्णय घेतात ते त्या ठिकाणी लागू होत असतो. आणि म्हणून आमची मागणी आहे की संपूर्ण जी काही कमिटी आहे 9 सदस्यांची, मेंबरांची, ती सर्व 9च्या 9 हे बुद्धिस्ट असले पाहिजे. तिथे कोणत्याही प्रकारच्या हिंदू महंत किंवा हिंदूंच्या ताब्यामध्ये बुद्धगया नसावी, कारण बुद्धगया ही ऐतिहासिक भूमी आहे. आपल्या सर्वांना आणि जगातल्या सर्व लोकांना माहिती आहे की बुद्धगयेला तथागत सिद्धार्थ गौतमाला ज्ञानप्राप्ती झाली आणि त्या ठिकाणी बुद्धत्व पद प्राप्त करून त्यांनी सारनाथला धम्मचक्र प्रवर्तन सुत्ताचा उपदेश केलेला आहे. आणि म्हणून आमच्या भिक्खू संघाची मागणी आहे की बुद्धगया महाबोधी विहार हे हिंदू महंतांच्या ताब्यातून बौद्धांच्या ताब्यात द्यावं, अशा प्रकारची एक मागणी आपल्या सर्वांपुढे आम्ही या ठिकाणी करत आहोत. नियुक्त केल्या जातात. हा तिथल्या गव्हर्नमेंटचा, बिहार सरकारचा तो नियम आहे. लालू प्रसाद मुख्यमंत्री असताना तेव्हापासून आणि आता जे मुख्यमंत्री आहेत ते सुद्धा त्याच मानसिकतेचे आहेत.